बघा, सत्तेच्या आमदार असतील की त्यांचे मंत्री असतील, त्यांना काय माज आलेला आहे हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्याचाच हा प्रकार आहे की एका कर्मचाऱ्याला ज्या पद्धतीचं मारपीट केली गेली, खऱ्या अर्थानं सरकारने तातडीने लक्ष घातलं पाहिजे. गरीब माणसावर अत्याचार करण्यासाठी तुम्हाला लोकांनी सत्तेत पाठवलं नाही. समजा त्या डाळीमध्ये गडबड असेल तर तुम्हाला कायदेशीर कारवाई करायचा अधिकार आहे. पण हे सगळं असताना सुद्धा कायदा हातात घेण्याची जी परंपरा या सरकारने सुरू केलेली आहे, त्याचाच परिणाम आहे की या सरकारने आपल्या अशा माजाच्या कृत्यामुळे महाराष्ट्रामध्ये दहशत निर्माण करण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्याचा आम्ही निषेध करतो.
गिरणी कामगारांचा विषय आहे, स्कूल शाळेचे शिक्षक आहेत ते आझाद मैदानमध्ये जमा झालेले आहेत. शरद पवार सध्या देखील तिकडे पोहोचले आहेत, उद्धवजी जात आहेत. काय सांगाल, काँग्रेसची काय भूमिका आहे?
बघा, हे सरकार खोटारडं आहे. हे सरकार वारंवार सगळ्याच व्यवस्थेला फसवत आहे. शिक्षकासारख्या पेशेला सुद्धा यांनी फसवलेलं आहे. टप्प्याटप्प्याने अनुदान आम्ही वाढवू अशी घोषणा या सरकारने केलेली होती आणि त्यानंतर आता शिक्षकांचं अनुदान वाढवलं जात नाही म्हणून या भर पावसात हजारो शिक्षक आझाद मैदानावर चिखलामध्ये बसलेले आहेत आणि त्याच्यामुळे आज आम्ही विधानसभेत तो मुद्दा उपस्थित करणार आहोत.
अहिल्यानगरमध्ये घटना घडली. सुरेश धस यांचा मुलगा आहे सागर धस, त्याने एक एसयूव्ही आपल्या माध्यमात, कारच्या माध्यमातून एक बाईकला धडक दिली, त्याचा मृत्यू झालाय ते बाईक चालक.
मला त्याचं डिटेल माहिती नाही, मी माहिती घेऊन सांगतो.
सर, हिंदी में बता दीजिए, संजय गायकवाड़ ने कैंटीन में एक कर्मचारी पर हाथ उठाया, बेरहमी से मारा, सिर्फ इसलिए कि दाल में कोई गंध आ रही थी, उन्हें इस बात की शिकायत थी.
सरकार को जो मस्ती आई है उसी का असर है और सत्ता का जो माज इन लोगों को आया है, इसलिए गरीब लोगों को मारने का काम इन लोगों ने शुरू किया है. कानून इनके हाथ में है, सब है, तो कानून हाथ में लेने की क्या जरूरत है? वो गरीब आदमी है, मजदूरी कर कर अपना पेट भरता है, अपने परिवार का पेट भरता है, उसको मारने का अधिकार इन लोगों को किसने दिया है? और इसलिए सत्ता का जो माज इन लोगों का है उसी का परिणाम है ये लोग कानून हाथ में ले रहे हैं और उसके परिणाम महाराष्ट्र में जो दहशत फैलाने का काम इन लोगों कर रहे हैं, उसका ये महाराष्ट्र पे बुरा असर पड़ते जा रहा है.
क्या आप मांग करेंगे कि संजय गायकवाड़ के खिलाफ कार्रवाई, प्रॉपर एफआईआर हो, जिस प्रकार से मांग रही है?
हम विधानसभा में आज बात रखेंगे और उस पर सरकार से निवेदन करने की घोषणा करेंगे.
सर, मनसे कार्यकर्ताओं द्वारा एक बार फिर से बदसलूकी का मामला भिवंडी से सामने आया. एक रिक्शा चालक के साथ पहले छोटे मुद्दे पर वाद विवाद हुआ, बात भाषा पर आ गई, फिर उस चालक को बुलाकर कार्यालय में माफी मंगवाई गई, उस पर थप्पड़ मारे गए.
महाराष्ट्र तोड़ने का काम इन लोगों ने शुरू किया है और सरकार उसमें इन्वॉल्व है. ये सरकार प्रायोजित काम चल रहा है और इनने लोगों के विश्वास को तोड़ा है.
जो घोषणाएं की इन लोगों ने, जो मुद्दे इन लोगों ने चुनाव में रखे थे, उसका पालन ये नहीं कर सके. इसलिए इस तरह के विषय डाइवर्ट कर कर हिंदी और marathi भाषाओं का वाद पैदा कर कर ये सरकार ने जानबूझकर महाराष्ट्र को बदनाम करने का काम शुरू किया है. छत्रपति शिवाजी महाराज के विचार को मट्टी पलीत करने का पाप ये लोग कर रहे हैं और हम इसका निषेध करते हैं.
दादा, महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेतेपद अद्याप दिलं जात नाहीये. अध्यक्षांनी काल असं उत्तर दिलं की तुम्ही पत्र द्यायला 3.75 महिने उशीर केला, मला तर पत्र देऊन 1.75 महिने झालेत, असं त्यांनी वक्तव्य केलं. तरी 3.75 महिने घालवण्याचा अध्यक्षांचा या मानस दिसतोय का?
बघा, अध्यक्षांनी त्यांचा अधिकार आहे, त्याच्यावर बोलता येत नाही, पण मी तुम्हाला सांगतो की स्वतः अध्यक्षांनी मान्य केलं की माझा जो 1.75 2 महिन्यापासून अर्ज आहे. विरोधी पक्षांनी काय केलं त्याच्यावर टीका करण्यापेक्षा तुम्ही या विधानसभेचे प्रमुख आहात. लोकशाही पद्धतीनं आणि संवैधानिक पद्धतीनं ही विधानसभा चालावी आणि त्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न अध्यक्षांनी करायचा असतो, पण अध्यक्ष ज्या पद्धतीचं उत्तर देत असतील ते गंभीर बाब.
सरन्यायाधीशांना सुद्धा पत्र दिलेलं आहे का? सरन्यायाधीशांना सुद्धा काल पत्र दिलेलं आहे.
आम्ही सरन्यायाधीशांनाही पत्र दिलेलं आहे. हे असंवैधानिक पद्धतीनं काम महाराष्ट्राच्या विधानसभेत चाललेलं आहे. Thank you.
नाना, केंद्र सरकारच्या विरोधात आज अनेक 10 केंद्रीय कामगार संघटना ज्या आहेत त्यांनी बंद पुकारलेला आहे, कसं पाहता?
भाजप समर्पित असलेली ही संघटना या आंदोलनामध्ये उतरलेली आहे, हे विशेष आहे. आज भाजप ज्या पद्धतीनं केंद्रातलं सरकार हे कामगारांच्या विरोधात ज्या पद्धतीनं कायदे आणले गेले, कामगारांना उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आज पूर्ण भारतामध्ये सगळ्या कामगार संघटना, त्याच्यात भाजप प्रणित संघटना सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी झालेली आहे.